आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
नमस्कार मित्रांनो, मी Chef Amol Rawool तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आम्ही नेहमीच तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येतच असतो. आजही आम्ही तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. त्याचं नाव आहे कोमलार खीर. मित्रांनो, कोमलार खीर जी आहे ही एक आसामची प्रसिद्ध एक डेझर्ट असं आहे आणि कोमलार खीर ही ज्यावेळी पण तिथे कुठचे सण असतात त्या सणासाठी ही खीर म्हणून बनवली जाते. तर आपण चालू करूया कोमलार खीरच्या कृतीसाठी. कोमलार खीरसाठी लागणारं साहित्य आहे दूध, ड्रायफ्रुट्स, मिल्कमेड, तूप, साखर, ऑरेंज, केशर वेलची एसेन्स, केशर आणि संत्र्याचे एसेन्स. चला मग आपण कोमलार खीरच्या कृतीला आपण सुरुवात करू. मित्रांनो, मी इथे एक पॅन घेतलेला आहे. तो पॅन पहिला मी गरम करून घेणार आहे आणि त्या पॅनमध्ये मी टाकणार आहे थोडंसं पाणी. हे पाणी मी ह्यासाठी टाकत आहे की जेणेकरून माझं दूध जे आहे ते फाटणार नाही. जेव्हा खीर किंवा दुधाचे काही पदार्थ बनवतो तेव्हा आपल्याला हा एक अनुभव आलेला आहे की आपलं दूध फाटतं. तर त्याचं कारण असं असू शकतं की आपण जे पॅन वापरतो ते स्टेरलाइज आपण केलेले नसतात, ते स्वच्छ व्यवस्थित आपण केलेले नसतात. स्वच्छ केल्यानंतर त्याला आपण परत एकदा गरम पाण्याने आपण स्टेरलाइज करून घेणार आहोत. तर मी गरम पाणी ठेवलेलं आहे, आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण त्या पॅनमध्ये व्यवस्थित फिरून घेऊ आणि हे पाणी आपण फेकून घेऊया. पॅन परत मी गरम करायला ठेवत आहे आणि आता आपण आपल्या पॅनमध्ये टाकणार आहोत दूध.
आपण दूध गरम करत ठेवलेलं आहे मित्रांनो, आणि आता त्याच्यासोबत आपण कोमलार खीरसाठी लागणाऱ्या आपल्या संत्र्याचं जे पल्प आहे ते आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये मी आता टाकणार आहे तूप. दोन चमचे तूप मी त्याच्यामध्ये टाकत आहे. दूध आहे ते गरम होत आहे, त्यावेळी मी त्याच्यामध्ये अर्धा वाटी साखर टाकून घेणार आहे आणि मधी मधी हे दूध मी हलवत राहीन जेणेकरून ते खालती लागणार नाही. तूप आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी जो संत्र्याचा पल्प काढलेला आहे तो अर्धा वाटी संत्र्याचा पल्प मी टाकणार आहे. आपण थोडासा परतवून घेऊ हा पल्प. सोबत दोन चमचे साखर. तुम्हाला जर संत्र्याचा पल्प टाकायचा नसेल तर तुम्ही ऑरेंज किंवा संत्र्याचे जे ज्यूस येतात किंवा रेडीमेड पल्प येतात तेही तुम्ही आपल्या खीरमध्ये टाकू शकता. स्लो गॅसवर मी तो शिजवत ठेवणार आहे. दूध तोपर्यंत आपलं गरम होत आहे. आता मी पल्पमध्ये दोन चमचे मिल्कमेड टाकणार आहे. दूध ज्यावेळी गरम होत आहे, आपण दूध गरम करत ठेवलं आहे, एक साधारणतः तीन चार मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हे संत्र्याचं एसेन्स, थोडंसंच त्याला चांगला फ्लेवर देण्यासाठी. त्याच्यासोबत माझ्याकडे केशर आणि इलायची एसन्सही आहे, तेही मी एक अर्धा चमचा टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता खीरला एक चांगलासा कलर पकडलेला आहे. तुमच्याकडे जर एसेन्स नसतील तर तुम्ही त्याच्यासोबत केशर नुसते टाकू शकता, वेलची पावडरही टाकू शकता. आपला पल्प जवळजवळ तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि आपला जो पल्प आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आपला पल्प जो आहे तो तयार झालेला आहे. तो आपण थोडा वेळ थंड करायला ठेवायचा आहे. ज्यावेळी हा पल्प थंड होईल त्यानंतर आपण तो मिक्सरमध्ये फिरून त्याचा एक पेस्ट बनवून घेणार आहोत. आपलं दूध हे गरम झालेलं आहे मित्रांनो. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिल्कमेड. मी एक दोन चमचे मिल्कमेड त्याच्यामध्ये टाकत आहे आणि थोडेसे ड्राय फ्रुट्स. आता ह्याच्यामध्ये आपल्याला संत्र्याचा जो पल्प आपण बनवलेला आहे तो टाकायचा आहे, पण तो टाकण्यापूर्वी हे दूध थंड होणे जरुरी आहे. तर मित्रांनो, मी आता काय करणार आहे, मी हे दूध एका बाउलमध्ये काढून घेतो आणि हा बाउल मी आता फ्रीजमध्ये ठेवतो. मित्रांनो, आपण आपलं जे दूध जे आहे गरम झालेलं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे, कारण का आपल्याला ते थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत दुसऱ्या रेसिपीकडे वळत आहोत. आपली कोमलार खीर जी आहे ती थंड होत आहे, तोपर्यंत आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळत आहोत, ज्याचं नाव आहे पातीशॉप्ता. मित्रांनो, पाती म्हणजे तांदळाचं पीठ. पातीशॉप्ता जी रेसिपी आहे ती बंगाल प्रांतातून आलेली आहे आणि बंगाल प्रांतामध्ये ज्यावेळी भाताचं जे पीक घेतलं जातं, पहिलं पीक घेतलं जातं, त्या भाताच्या पहिल्या पिकाबरोबर त्या तांदळाच्या पिठाबरोबर ही पातीशोप्ता ही रेसिपी बनवली जाते. पातीशोप्ता बनवण्यासाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते आहे तांदळाचं पीठ, साखर, रवा, ड्राय फ्रुट्स, तूप, मध, मिल्कमेड, सुकं खोबरं आणि मावा. तर चला प्रेक्षकांनो, आपण चालू करूया पातीशोप्ता बनवण्यासाठी. पातीशोप्ता बनवण्याच्या पूर्वी आपल्याला त्याचे पॅनकेक्स बनवावे लागतील. तर पॅनकेक्स मी पहिले बनवून घेणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी मी तांदळाचं पीठ घेत आहे पहिलं. त्यामध्ये आता टाकणार आहे थोडासा रवा आणि साखर.
ह्यामध्ये मी आता पाणी टाकणार आहे. पहिलं आपण थोडं पाणी टाकून घेऊया आणि आपण बॅटर बनवून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पावडर शुगर टाकायची असेल तर तुम्ही पावडर शुगर सुद्धा टाकू शकता. मी थोडंसं अजून पाणी टाकून घेईन. आपण बॅटर चमच्याने चेक करून घेऊया. आपला पातीशोप्ताचं बॅटर जे आहे जे रेडी झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. जास्त जाडही नाही आणि अति पातळही आपण केलेलं नाहीये. मित्रांनो, बॅटर हे तयार झालेलं आहे की नाही हे तुम्ही तुमच्या चमच्याने बघू शकता. चमचा तुम्हाला पूर्ण आतमध्ये बुडवायचा आहे आणि हे बॅटर पाटी तुमच्या चमच्याच्या वरती कोट झाला पाहिजे व्यवस्थित सर्व बाजूला. तर आपलं बॅटर आता हे तयार झालेलं आहे. आपण आता ह्याचे पॅनकेक्स बनवायला चालू करणार आहोत. पॅनकेकसाठी मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, तवा मी गरम करत ठेवीन आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल. हे तेल जे आहे मी एका कपड्याने पूर्ण पॅनभर पसरून घेणार आहे. आपला पॅन गरम झालेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये आता पॅनकेक्स बनवायला चालू करणार आहोत. स्लो गॅसवर हे पॅनकेक्स आपल्याला ठेवायचे आहे. मित्रांनो, आपला पॅनकेक जो आहे तो तयार झालेला आहे. तो आता मी पलटून घेतो. ह्याला आपल्याला जास्त कलर द्यायचा नाहीये, फक्त हलकसं ते तव्यावरती गरम करून घ्यायचे आहेत. हे पॅनकेक तुम्ही दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस पर्यंत बनवून तुमच्या फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर जे आपले पॅनकेक तयार होतील त्याच्यानंतर आपण चालू करणार आहोत याचं स्टफिंग बनवण्यासाठी. हे पॅनकेक्स आता आपण काढून घेणार आहोत.
आपण हे पॅनकेक जे आहेत हे अगोदर बनवून घेण्यामागचं एक कारण आहे, जेणेकरून जेव्हाही ह्यामध्ये आपण त्याचं स्टफिंग टाकणार आहोत तेव्हा हे पॅनकेक तुटणार नाहीत. आपण ह्याच्यामध्ये तांदळाच्या पिठाबरोबर रवाही टाकलेला आहे. त्या निमित्ताने ज्यावेळी आपण हे पॅनकेक्स रोल करू त्यावेळी त्याला जी इलॅस्टिसिटी लागते रोल करण्यासाठी ती त्या पॅनकेक्समध्ये निर्माण होते. आपण पॅनकेक्स जे आहेत ते थंड करायला ठेवलेले आहेत आणि आपण आता चालू करणार आहोत पॅनकेकचं स्टफिंग. ह्या पॅनमध्ये आपण टाकणार आहोत तूप. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मावा. माव्यासोबतच आपण टाकणार आहोत साखर. पातीशोप्ता ही जी डिश ज्यावेळी बंगालमध्ये बनली जाते त्यावेळी त्याच्यामध्ये ते लोक गूळ वापरतात. तुम्ही साखर वापरत आहात, साखरेशिवाय तुम्हाला मी मिल्कमेडही देखील वापरणार आहोत. तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मावा परतून घ्यायचा आहे साखरेमध्ये चांगला, म्हणजे साखर वितळायला लागलेली आहे. आपण ह्यामध्ये आता टाकणार आहोत मिल्कमेड. मिल्कमेड टाकून झाल्यानंतर आपण टाकणार आहोत सुकं किसलेलं खोबरं. टाकूया थोडेसे ड्राय फ्रुट्स. मित्रांनो, आपलं स्टफिंग जे आहे पातीशोप्ताचं ते तयार झालेलं आहे. तर आपण चालू करूया पातीशोप्ता बनवण्यासाठी. मी गॅस बंद करून घेईन. आता हे जे स्टफिंग आहे ते आपण पॅनकेक्समध्ये भरण्यासाठी चालू करत आहोत. हे स्टफिंग ज्यावेळी गरम असते त्याचवेळी पॅनकेक्समध्ये आपण भरले तर ते सेट होण्यासाठी आपल्याला फायदा होतो.
आपण आता या पॅनकेक्सच्या बाजूनी थोडंसं मध टाकणार आहोत. ह्या मधाचा फायदा आपल्याला ह्यासाठी होणार आहे, ज्यावेळी आपण हे रोल करू त्यावेळी ते रोल एकमेकाला चिपकून राहतील. असे आपले हे तयार झालेले रोल आपण प्लेट्समध्ये ठेवून घेणार आहोत. अ, जी स्टफिंग जी आहे त्या स्टफिंगमध्ये मी सुकं खोबरं टाकलं, साखर टाकली. तुम्हाला तुमच्या आवडीचे गोड पदार्थ काही टाकायचे असतील, तुम्हाला ड्रायफ्रूट्स जास्त आवडतात तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता जास्त. अं, तुम्हाला ही डिश जास्त हेल्दी बनवायची असेल म्हणून त्याच्यामध्ये गूळ वापरू शकता. सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता हे बन ही डिश बनवण्यासाठी. स्टफिंग ही तुम्हाला तुमच्यावरती आहे कशी बनवायची आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये जवळजवळ दोन ते तीन दिवस करून ठेवू शकता, ब्रेकफास्टलाही देऊ शकता. डेझर्ट आहे, कधीही खाऊ शकतो माणूस, तर त्याच्यासाठी काही रूल्स नाही. आपले पतिशप्ताचे रोल्स जे आहेत तयार झालेले आहेत. हे मी आता दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहेत आणि तोपर्यंत आपण जे आपली कोमलार खीरचं जे दूध आहे जे आपण थंड करत ठेवलेलं होतं ते आपण आता बाहेर काढू आणि त्याच्यामध्ये ऑरेंज पल्प टाकून ते आपण सर्व करू. आपली खीर जी आहे ती बऱ्यापैकी थंड झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ऑरेंज पल्प टाकायचा आहे. आपण जो संत्र्याचा पल्प बनवलेला तो मी मिक्सरला त्याचं एक मिश्रण बनवलेलं आहे, ते आपण पहिले टाकणार आहोत यामध्ये. त्यानंतर हा संत्र्याचा पल्प. प्रेक्षकांनो, आपण संत्रं जे आहे, पण जर दूध गरम असताना हे संत्रं त्यामध्ये टाकलं असतं तर आपलं दूध जे आहे ते फाटू शकलं असतं. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली खीर ही तयार झालेली आहे. ही आता मी आपल्या प्लेटमध्ये काढून घेतो. त्याच्यावरती थोडेसे आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स.
आपली कोमलार खीर जी आहे ती तयार झालेली आहे. आपण आता जे पातीशॉप्ता मगाशी आपण थंड होण्यासाठी ठेवलेले होते ते आपण फ्रीजमध्ये काढू आणि तेही आपण या खीरसोबत सर्व करू. येस, आपले रोल्स ही बऱ्यापैकी सेट झालेले आहेत. हे आपण आता कट करून आपल्याला सर्व करायचे आहेत. जसे आपले रोल तयार होतील त्याप्रमाणे आपण हे या स्पूनमध्ये ठेवणार आहोत. आपले पातीशॉप्ता रोल जे आहेत हे आपले आपण प्लेट्समध्ये ठेवलेले आहेत. आपण ह्यावरती आता थोडं प्रेझेंटेशन करणार आहोत. प्रेझेंटेशनसाठी मी घेतला आहे थोडासा जाम आणि तो जाम जो आहे आपण मी एका पायपिंग बॅगमध्ये घेतलेला आहे आणि पायपिंग बॅगला थोडासा कट करून घेतलेला आहे. आपण प्रत्येक पातीशोप्तावरती हा जाम टाकणार आहोत. पाणी बऱ्यापैकी थंड आहे, त्याच्यामुळे लगेच सेट होत आहे ते. चॉकलेटचे हे शेव बनवून घेतलेले आहेत, कारण का गोड म्हटलं तर चॉकलेट हे आपल्याला पहिली गोष्ट डोळ्यासमोर येते. हे चॉकलेटचे शेव मी आता तोडून घेतोय. ज्यांना जास्त आवडतं त्यांनी जास्त चॉकलेट ठेवून द्या. चॉकलेट्स ठेवून झालेले आहेत. आपली डिश जी असते ही नेहमी कलरफुल दिसली पाहिजे. सफेद कलर आहे, लाल कलरही आलेला आहे, चॉकलेटचा कलरही आलेला आहे. ह्या मला आपल्या पातीशोप्ताला अजून कलरफुल बनवण्यासाठी मी ह्यामध्ये टाकणार आहे ही खाण्याची फुले. याला आपण एडिबल फ्लॉवर्स असे म्हणतो. ही प्रत्येक पाकळी एक एक पाकळी तोडून मी लावत जाणार आहे.
काही ग्रीन्स आहेत माझ्याकडे, ते आपण या स्पूनमध्ये ठेवणार आहोत. तुम्ही, अ, तुमच्याकडे ग्रीन्स नसतील तर तुम्ही पुदिनाची पानंही आपण ठेवू शकता. ह्यावरती आपण थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. थोड्याशा प्लेटवरती आपण पसरून घेऊ. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं बंगाली पातीशोप्ता आणि आसामी कोमलार खीर जी आहे ही तयार झालेली आहे.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।